नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं स्वागत करतो. भारत भ्रमण यात्रेत 9 मार्चला 144 वर्षानंतर पार पडलेल्या प्रयागराज येथील महाकुंभ मेळा जिथं पार पडला त्या त्रिवेणी संगमाला आम्ही भेट दिली. महाकुंभमेळा 26 फेब्रुवारीला संपला होता, त्यामुळं तशी मोठी गर्दी त्रिवेणी संगमावर नव्हती. गंगा, यमुना आणि गुप्त सरस्वती या तीन नद्यांचा इथं संगम होतो आणि या संगमाला भाविक मनोभावे जातात आणि पवित्र स्नान करतात. तर तिथं कुंभमेळ्यानंतर उभा केलेले सर्व तात्पुरते तंबू, शामियाने काढण्याचं काम सुरू होतं. तर दुर्गंधी पण भरपूर येत होती, कारण जवळपास 1 कोटीच्या आसपास लोकांनी कुंभमेळा तिथं भेट दिली होती, त्यामुळे ते होतं. कुंभमेळ्याच्या समारंभात 3-4 दुर्घटना पण घडल्या होत्या. त्यामुळं ज्या तंबूंना आग लागली होती ते तंबू पण तिथं जळून खाक झालेले दिसून येत होते. प्रयागराज तसं नावाजलेलं शहर. या शहराचं पूर्वीचं नाव अलाहाबाद. इथं अलाहाबाद हायकोर्ट पण आहे आणि इथंच नेहरू कुटुंबांचं मोठी हवेली पण आहे. याच गावात <clears throat> Harivansh Rai Bachchan यांनी अध्यापक म्हणून काम केलं आणि हरिवंशराय बच्चन यांचे ज्येष्ठ चिरंजीव, ज्यांना संपूर्ण जगात बिग बी म्हणून ओळखलं जातं, त्या अमिताभ बच्चनचा याच शहरात जन्म झालेला आहे. मग आम्ही प्रयागराज हे करून पुढं अयोध्येकडं निघालो. अयोध्या ही प्रभू रामचंद्राची जन्मभूमी, त्यामुळं तिला वेगळं असं महत्त्व आहे. या इथं राम जन्मभूमीचा वाद अगदी पराकोटीला गेलेला होता. या वादाला तसं <clears throat> पूर्ण देशभरच नव्हे तर जगातही वेगवेगळ्या त्याची चर्चा होती. 93 साली इथं असलेल्या मस्जिद, तिला बाबरी मस्जिद म्हणलं जातं, तिचा ढाचा <clears throat> रामसेवकांनी पाडला होता आणि मग प्रकरण सुप्रीम कोर्टात होतं. सुप्रीम कोर्टानं 2-3 वर्षापूर्वी इथं रामलल्लाची जन्मभूमी हीच आहे आणि बांधकामास हरकत नाही असंही केल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि त्यांच्या सहकार्याने अयोध्येत <clears throat> Ram मंदिर बांधण्याचं हे केलं आणि त्याचं बांधकाम अजूनही चालूच आहे. पण मंदिराचा गाभारा, त्याचं हे सगळं बांधकाम पूर्ण झाल्यामुळं 2019ला रामलल्लाची मूर्तीची प्राणप्रतिष्ठा या मंदिरात करण्यात आली आहे. या मंदिराचं आवार भलं मोठं आहे. भाविक ज्यावेळेस मंदिरात प्रवेश करतो त्याला किमान 3 किलोमीटर चालत जाऊन रामलल्लाचं दर्शन होतं. त्यामुळे इथं ही गर्दी गोंधळ नसतो. निवांतपणे आपल्याला रामलल्लाचं दर्शन घडतं. या परिसरात माकडांचाही वावर भरपूर आहे. या मंदिर परिसरात तुमचं मोबाईल ठेवण्यासाठी लॉकर, चप्पल ठेवण्यासाठी लॉकर आहेत. जागोजागी पिण्याच्या पाण्याची सोय पण आहे. आणि आपण गेलो की परत आपलं मोबाईलचं लॉकर कुठे आहे आणि चप्पल स्टँड कुठे आहे हे आपल्याला शोधावं लागत नाही, कारण त्याच व्यवस्थित असा परती मंदिराच्या बाहेर पडण्याचा मार्ग पण तिथं असल्यामुळं लागलीच आपल्याला सापडतं. <clears throat> Ram Lalla मंदिरात जी काही अजून अपुरी कामं आहेत ती सुरू असून तेथील <clears throat> लोकांच्या आणि काम करणाऱ्यांच्या माहितीनुसार हे काम पूर्ण व्हायला आणखी 6-7 वर्षे लागतील असं त्यांचं म्हणणं आहे. रामलल्ला मंदिरातून बाहेर आल्यानंतर आम्ही हनुमान गडीत गेलो आणि प्रभू <clears throat> पवनसुत हनुमानाचं दर्शन घेतलं. ही गडीही भव्यदिव्य अशी आहे. इथंही भाविकांचा गर्दी गोंधळ नसतो. <clears throat> अगदी शिस्तीत दर्शन मिळतं. अयोध्या ही नगरी शरयू नदीच्या काठावर वसलेली आहे. इथं पण शरयू नदीवर जुना नवा असे 2-3 घाट आहेत आणि भाविक या घाटाच्या याच्यातून शरयू नदीचा पर्यंत पोचू शकतात. या नगरीत वेगळं असं समाधान लाभतं, वेगळा आनंद मिळतो. इथेही मध्ये गावात रस्ते अरुंदच आहेत, मात्र अनेकांनी आपल्या घरातच लॉजिंग सुरू केलेलं आहे. त्यामुळं इथं आपल्याला थांबण्यासाठी रूम मिळण्यासाठी अडचण येत नाही आणि ती रूम पण अगदी आपल्या <clears throat> बजेटप्रमाणे तिथं मिळते. मग ती कधी AC असते, कधी नॉन AC पण मिळते, पण सुखसुविधा व्यवस्थित असतात. इथं जेवणातही बटाट्याचा वापर जास्त होतो, मिरच्या असतात, भाज्या मिक्स व्हेज लोक अनेक प्राधान्य देतात. मात्र येथीलही हॉटेल चालक किंवा धाबा चालक इथला स्थानिक वेगळा असा प्रकार कोणता असं विचारल्यावर तो आम्ही बनवत नाही असंच त्यांचं उत्तर असतं. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.